बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण दिवसेंदिवस तापताना दिसतंय. वाल्मिक कराडच्या सरेंडरनंतर एस I T पथकाकडून त्याची चौकशी केली जाते. तर या प्रकरणातील sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या तीन आरोपींचा कसून शोध घेतला जातोय. वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्यामुळं मुंडेंच्या राजीनाम्याच्या चर्चाही चांगल्याच रंगल्या. वाल्मिक कराड पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतरही त्याचे जेलमध्ये लाड होत असल्याचे आरोप करण्यात आले. याचबाबत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. वाल्मिक कराडला जेलमध्ये मदत केली जात असून balaji tandale नावाची व्यक्ती त्याला भेटायला आल्याची तक्रार त्यांच्याकडून करण्यात आली आहे. आपल्याला दहशतीखाली आणण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोपही देशमुखांनी केलेत. देशमुखांच्या या आरोपांवरून तांदळे यांनीही माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिलंय. तसंच या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी प्रतीक घुलेची एक फेसबुक पोस्टही सध्या चांगली चर्चेत आली आहे. ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच दिवशी प्रतीकनं sudarshan घुलेचा एक फोटो शेअर करत पोस्ट शेअर केली होती. ती पोस्ट नेमकी काय होती आणि धनंजय देशमुखांनी केलेले आरोप नक्की आहेत काय, त्यावर तांदळेंनी दिलेलं स्पष्टीकरण काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणात sudarshan ghule, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, महेश केदार, जयराम चाटे, विष्णू चाटे या सात जणांविरोधात केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पोलिसांना आतापर्यंत चार आरोपींना पकडण्यात यश आलं असून sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. या आरोपींचे वाल्मिक कराडशी संबंध असल्यानं विरोधकांसोबतच काही सत्ताधारी आमदारांनीही कराडच्या अटकेची मागणी लावून धरली होती. खंडणी वसुलीच्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आल्यानं यामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचे आरोप केले जात होते. वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्यानं मुंडेंवरही आरोप केले गेले. अखेर वाल्मिक कराड पोलिसांना शरण आल्यानंतर त्याची रवानगी बीड पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. पोलीस स्टेशनमध्ये कराडला सोयी सुविधा मिळत असल्याचे आरोपही केले गेले. दरम्यान संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी यावरून पोलीस प्रशासनाला सवाल केलेत. बीड पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून देशमुखांनी गंभीर आरोप केलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संबंधात मी बीड पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, तेव्हा कोरेगावचे माजी सरपंच balaji tandale तिथे आले. त्यांनी मला तू इथे काय करायला असं विचारलं आणि ते कराडच्या पोलीस कोठडीकडे गेले. ते परत आल्यानंतर त्यांनी माझ्या भावाची हत्या करणाऱ्या sudarshan घुलेचा फोटो मला दाखवला आणि मला अरेरावी केली, तसंच संतापजनक वक्तव्य केलं असं धनंजय देशमुख यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. आपण याबाबत महिला पोलीस कर्मचारी रेडेकर यांच्याकडे तक्रार केली तेव्हा तांदळेंनी रेडेकर यांच्याशी हुज्जत घातली. आपण सीआयडी सोबत आलोय, सीआयडीचा वाहन चालक असल्याचं balaji tandale यांनी सांगितलं. रेडेकर यांनी तांदळेंवर कारवाई करण्याचा विषय काढताच तिथले एपीआय दराडे यांनी रेडेकर यांनाच आवाज हळू करून बोलायला सांगितलं आणि तांदळे यांना बाजूच्या रूममध्ये बसून त्यांना सोडून दिल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. ज्या ठिकाणी आरोपी आहे अशा ठिकाणी असे लोक येतात कसे?
खून करणारे मुख्य आरोपी अद्याप सापडले नाहीत आणि मला आरोपी सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून मला दहशतीखाली घेण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार धनंजय देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. अशा लोकांच्या थेट कोठडीपर्यंत येण्यानं माझ्या भावाच्या हत्येचा निकाल कधी लागणार, तपास कामाला प्रभावित करण्याचा हा प्रकार तर नसावा अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. तसंच कोरेगावचे सरपंच balaji tandale आणि ए पी I Darade यांची चौकशी करण्याची मागणीही देशमुखांकडून करण्यात आली आहे. दरम्यान धनंजय देशमुखांचे हे सगळे आरोप balaji तांदळेंनी फेटाळून लावलेत. सीआयडीचे पी एस I गुजर यांनी मला फोन करून चौकशीसाठी बोलावलं. त्यांनी मला रेस्ट हाऊसला बोलावून घेतलं. तिथं त्यांनी मला काही प्रश्न विचारले आणि ते मला घेऊन बीडला आले. तिथे दोन तीन तासांनी मी बाहेर आल्यावर मला तिथे धनंजय देशमुख दिसले. तेव्हा ते मला म्हणाले, तुझ्या चेहऱ्यावर खूपच टवटवी आहे. तेव्हा मी इथे चौकशीसाठी आल्याचं त्यांना सांगितलं. तेव्हा महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तुम्ही इथे कसे आलात असं मला ओरडून विचारलं. तेव्हा ते सी I D सोबत आहेत, त्यांना चौकशीसाठी बोलावलंय असं ए पी I साहेबांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर मला एका रूममध्ये नेऊन बसवलं आणि नंतर सोडून दिलं असं balaji तांदळेंनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तसंच देशमुखांशी माझा कोणताही वाद नाही. पवनचक्कीच्या ठिकाणी जी बाचाबाची झाली तेव्हा मी तिथे नव्हतो असंही तांदळेंनी स्पष्ट केलंय. तसंच आपण धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचंही तांदळेंनी सांगितलंय. माझे आणि वाल्मिक कराडचे संबंध चांगले आहेत, पण मी जेलमध्ये त्याला भेटलो नाही. तुम्ही सी सी टी व्ही तपासू शकता. मी फक्त सी I डीनं बोलावलं म्हणून तिथं गेलो होतो. माझं आणि कराडचं शेवटचं बोलणं नऊ तारखेच्या आधी कामानिमित्त झालं होतं. त्यानंतर माझा त्याच्याशी कोणताही संपर्क नाही असं तांदळेंनी स्पष्ट केलंय. तसंच मी sudarshan ghule आणि विष्णू चाटे यांनाही ओळखतो, पण या प्रकरणाबद्दल माझा त्यांच्याशी कोणताही संवाद झाला नसल्याचं balaji तांदळेंनी माध्यमांना सांगितलंय. त्यामुळं धनंजय देशमुख यांच्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या प्रतीक घुलेची एक फेसबुक पोस्टही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. ज्या दिवशी देशमुखांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती त्याच दिवशी म्हणजेच नऊ डिसेंबरच्या सकाळी प्रतीक घुलेनं एक फेसबुक पोस्ट केली होती. नाव खराब केल्यानं नाव संपत नसतं, बाप हा बापच असतो असं प्रतीकनं आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. तसंच या पोस्टमध्ये त्यानं सुदर्शन घुलेचा फोनवर बोलतानाचा फोटोही टाकल्याचं दिसून येत आहे. विरोधकांचा बाप असंही प्रतीकनं या कॅप्शनमध्ये म्हटलंय. मुख्य म्हणजे त्यानं सुदर्शन घुलेचं नाव हॅशटॅगमध्ये लिहून त्यापुढं तेहतीस तेहतीस असा नंबर लिहिलाय. दरम्यान या नंबरशी साधर्म्य असलेल्या तीनशे तेहतीस नंबरच्या ब्लॅक स्कॉर्पिओतूनच संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं होतं. दरम्यान प्रतीकनं आपल्या या फेसबुक पोस्टमध्ये या हत्या प्रकरणातील फरार आरोपी सुधीर सांगळेलाही टॅग केल्याचं दिसून येत आहे. प्रतीक घुलेच्या फेसबुक प्रोफाईलवर वाल्मिक कराडचा फोटो असल्याचंही पाहायला मिळत आहे. तसंच या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेसोबतही प्रतीक घुलेचा फोटो फेसबुकवर आहे. त्यामुळं बाप हा बापच असतो या प्रतीक घुलेच्या पोस्टचा नेमका अर्थ काय अशा चर्चा सध्या सुरू आहेत.
प्रतीक घुले आणि या प्रकरणातील फरार आरोपी sudarshan ghule हे एकमेकांचे मित्र असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान वाल्मिक कराडला पोलीस स्टेशनमध्ये मिळत असलेल्या ट्रीटमेंटवरून होणारे आरोप, धनंजय देशमुख यांनी balaji tandale यांच्यावरून केलेले सवाल आणि प्रतीक घुलेच्या नऊ डिसेंबरच्या फेसबुक पोस्टमुळे तपासात मोठे खुलासे होण्याची शक्यताही वर्तवली जाते. दरम्यान वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा आजार असल्यानं त्याला झोपताना ऑटो सीपॅप हे मशीन लावावं लागतं. त्यामुळं आपल्यासोबत जेलमध्ये चोवीस तास एक मदतनीस मिळावा अशी मागणी कराडनं न्यायालयात केली होती. दरम्यान कराडची ही मागणी न्यायालयाकडून फेटाळण्यात आली आहे. तसंच वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवरती संभाषण केलं होतं, वाल्मिक कराडचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं अशी कबुली आरोपी विष्णू साठेनं सीआयडीला दिली आहे. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय देशमुखांचे बालाजी तांदळेंवरचे आरोप आणि प्रतीक घुलेची फेसबुक पोस्ट यांचं संतोष देशमुखांच्या हत्येशी कनेक्शन असू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.